नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना आता सर्व लाडक्या बहिणींमध्ये लाखो अशा बहिणी आहेत की त्यांना जून हप्ता आलेला नाही. तर आनंदापेक्षा ज्या बहिणींचं म्हणजे दुःखामध्ये जर आपण लवकर आधी सामील जर झालो ना, दुःखात जर आपण बहिणींना साथ दिली ना, तर त्यामध्ये लवकरात लवकर हे दुःख निवारण होईल. कारण की लाखो अशा बहिणी आहेत की त्यांना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही आणि बरेच अशा बहिणी आहेत की त्यांना फेब्रुवारीपासून हप्ते आले नाही, जून जुलैचा हप्ता आला नाही, काहींना 3 हप्ते आले नाही, काहींना 5 हप्ते आले नाही. तर आता आपण सर्व या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. तर बघा, हे जे परिपत्रक आहे हे सरकारने हे परिपत्रक आता नव्याने हे जाहीर केलेलं आहे. हे आत्ताच आलेलं परिपत्रक आहे, नवीन अपडेट आहे. तर काय आहे हे परिपत्रक आणि यामध्ये सरकार काय सांगत आहे, काय आहे नवीन नियमावली, हे सर्व आता नीट आपण बघूया. लाडकी बहीण योजना बघा, बऱ्याच ताईंचे काय प्रश्न आहेत, तर एक कुटुंब एक रेशन कार्ड. बऱ्याच बहिणी प्रश्न विचारत आहेत की नवीन रेशन कार्ड मिळणार का? आता आत्ताच्या नियमानुसार नवीन रेशन कार्ड मिळणार नाहीये. आणि बघा, जे जुने रेशन कार्ड आहे त्यावर तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि जुन्या रेशन कार्डनुसार जर तुम्ही म्हणालात की बघा की काही बहिणींचे काय कमेंट्स आहेत, लाडक्या बहिणी म्हणाल्या की आमच्याकडे जुने रेशन कार्ड आहे आणि त्यामध्ये सगळ्यांचे नाव नाही आहे. म्हणजे बरोबर आहे. आता समजा एका कुटुंबामध्ये जर 3 भाऊ असेल किंवा 4 भाऊ असेल आणि चारही भावांचे जर लग्न झालेले असतील आणि त्यांच्या पण पत्नी आलेल्या असतील, म्हणजे त्यांच्या पण ते सगळे विवाहित असतील आणि तर त्यांच्या आता एका कुटुंबात 4 भाऊ आणि त्यांच्या 4 बायका झाल्या, बरोबर. तर आता 4 बायका म्हणजे 4 सुना झाल्या की नाहीत, आणि परत सासू जर असेल तर सासू पण. तर मग आता एवढ्या सगळ्यांना कसा बरं लाभ मिळणार? तर आता सरकारची नवीन नियमावली काय आहे, तर एका रेशन कार्डवर किती महिलांना लाभ मिळणार, तर तुमच्या कुटुंबात कितीही व्यक्ती असू देत, जुन्या रेशन कार्डनुसारच आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तर एका कुटुंबामध्ये फक्त 2च बहिणींना म्हणजे 2च महिलांना लाभ मिळणार. आणि त्यामध्ये कसं बरं कोणत्या महिलांना मिळेल, तर एक अविवाहित आणि एक विवाहित, अशा पद्धतीचा आता नवीन नियम सरकारने या नियमावलीमध्ये, या परिपत्रकमध्ये सरकारने हा नियम आता जाहीर केलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी आता हा नियम कायमस्वरूपी लक्षात घ्या, कारण की बऱ्याच बहिणींचे खूप वेगवेगळे प्रश्न आहेत.
आमचे आता नवीन रेशन कार्ड आम्ही काढलेलं आहे तरीसुद्धा आम्हाला लाभ मिळालेला नाही. तर नवीन रेशन कार्डनुसार लाडकी बहीण योजनेमध्ये आता काही बदल होणार नाही. जुन्या रेशन कार्डनुसार तुम्हाला लाभ मिळेल, परंतु काय आहे तसं तर एका कुटुंबात दोनच महिलांना, फक्त दोनच बहिणींना लाभ मिळणार आहे. आणि त्या कशा बहिणी, तर एक विवाहित आणि एक अविवाहित, अशा पद्धतीने तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. मग तुमच्या कुटुंबामध्ये किती पण महिला असू देत, किती पण सुना, किती पण आता सासवा असू देत, परंतु आता हा जो नियम आहे हा नियम आता बदललेला आहे आणि आता हा नियम सर्व लाडक्या बहिणींनी कायमस्वरूपी लक्षात घ्या की जुन्या रेशन कार्डनुसारच आता लाडकी बहीण योजनेचा लाभ सगळ्यांना मिळेल आणि एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना, दोनच बहिणींना हा लाभ मिळणार आहे. आणि त्या दोन बहिणी म्हणजे कशा, तर एक विवाहित आणि एक अविवाहित, अशा पद्धतीने हे तुमचे प्रश्नांचे आता उत्तरं मी या इथे दिलेले आहे. आणि आता बघा सर्व बहिणी काय विचारत आहे की पडताळणीचा सर्वे कुणाकडून केला जाणार आहे, तर पडताळणीचा सर्वे हा अंगणवाडी सेविका करणार आहेत. आणि हे अपडेट हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे अपडेट सरकारने दिलेलं आहे, अधिकृत अपडेट आहे. ही बातमी जेन्युइन आहे, कुठेही कोणतीही खोटी बातमी नाही की हा अंगणवाडी सेविका हा घरोघरी जाऊन सर्वे करणार आणि पडताळणी करणार. तर किती दिवस हा सर्वे चालणार आहे, तर हा सर्वे महिनाभर पण चालू शकतो, 2 महिने पण चालू शकतो. आता सध्या तरी हा सर्वे सुरू झालेला आहे आणि हा किती दिवस यापुढे चालेल याची मात्र अजून कन्फर्म बातमी आपल्या हाती आलेली नाही, परंतु जोपर्यंत सर्वे पूर्ण होत नाही तोपर्यंत हा अंगणवाडी सेविकांचा सर्वे चालूच राहणार आहे. आता पुढे बघूया बहिणींचे काय प्रश्न आहेत. तर तुमच्या गावात यादी आली नाही तर काय करायचं? बरोबर आहे, ज्या महिला लाभार्थी आहेत किंवा ज्या बहिणी अपात्र आहेत अशांची यादी तुमच्या गावापर्यंत आलेली नाही तर काय करायचं आहे अशा बहिणींनी? तर बघा अशा बहिणींनी काय करायचं आहे म्हणजे तुम्हाला कसं कळेल की तुम्ही यादीमध्ये लाभार्थी यादीत आहात की अपात्र यादीमध्ये आहात, बरोबर आहे. तर अशा बहिणींनी काय करायचं आहे, तर महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती हा सर्व खुलासा करणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जरी तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून जरी तुम्ही अर्ज केला असेल, नारी शक्ती दूत ॲपवरून जरी तुम्ही फॉर्म भरला असेल तरीसुद्धा तुम्हाला ऑनलाईन म्हणजे नारी शक्ती दूत ॲपवर पण हाच तुम्हाला मेसेज येणार आहे, हाच तुम्हाला रिप्लाय तिथे मिळणार आहे तुमचा प्रश्न काही जरी असला तरी त्यावर तुम्हाला हाच रिप्लाय येणार की तुम्ही महिला व बाल विकास प्रकल्पाला तुम्ही संपर्क साधा, अधिक म्हणजे पंचायत समितीला तुम्ही संपर्क साधा. कारण की हे जे कार्यालय आहे हे महिला व बालविकास प्रकल्पाचं कार्यालय हे तालुक्यावर पंचायत समितीवर हे कार्यालय उपलब्ध आहे. तिथे जाऊन तुम्हाला सर्व खुलासा होणार आहे की तुमचं अपात्र यादीत नाव आहे का, पात्र यादीमध्ये नाव आहे का या संदर्भात. आणि बघा आता याबद्दल तर आता सर्व बहिणींचं म्हणजे शंकांचं समाधान झालं असेल. आता सर्व बहिणींच्या प्रश्नांची उत्तरं सर्व बहिणींना आता मिळाली असतील. कारण की बऱ्याच बहिणी अशा म्हणत आहेत की आता यापुढे आम्हाला जून आणि जुलैचा हप्ता मिळणार की नाही, आता यापुढे आम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते येणार की नाही. तर खूप सोप्या पद्धतीने आणि खूप सोप्या भाषेत मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. तर तुम्ही जर नारी शक्ती दूत ॲपवरून जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही त्या ॲपवर जाऊन तुमचं स्टेटस चेक करा. तुमचं स्टेटस चेक केल्यावर तुम्हाला हाच मेसेज मिळणार तिथे, काय की तुम्ही महिला व बालविकास प्रकल्पाला संपर्क साधा, तिथे जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे. पंचायत समितीला तिथे तुम्ही जाऊन खुलासा तुमचा अर्जाचा करायचा आहे. तुम्हाला तिथे लगेच कळणार की तुम्ही पात्र यादीमध्ये आहात की अपात्र यादीमध्ये. जर तुम्ही पात्र यादीमध्ये जर असाल तर तुम्हाला पुढे सगळे हप्ते मिळणार आहे. याबद्दल तुम्हाला आता मी सगळा इथे सगळं उत्तर, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिलेली आहे. तर जर तुम्ही अपात्र यादीमध्ये असाल तर तुम्ही यापुढे काय करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला इथे सगळ्या तुमच्या प्रश्नांची आता उत्तर इथे मिळालेली आहे. कारण की तुमच्या अर्जाचं स्टेटस तुम्हाला सगळीकडे दिसणार आहे, सरकारी पोर्टलवर पण दिसणार आणि नारी शक्ती दूत ॲपवर पण दिसणार. तर दोन्ही तुम्हाला वेबसाईटवर आणि नारी शक्ती दूत ॲपवर तुम्हाला हाच मेसेज येणार की तुम्ही महिला व बाल विकास प्रकल्पाला जाऊन संपर्क साधा, महिला पंचायत समितीला जाऊन संपर्क साधा, म्हणजे तुम्हाला तिथे सगळं तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, अडचणी म्हणजे पडताळणीसाठी कोणते कागदपत्र लागणार, तर जुने रेशन कार्डचे फॉर्म भरताना दिले होते तेच तुम्हाला आता इथे पडताळणीसाठी म्हणजे तुमच्या घरी जेव्हा लाडक्या म्हणजे ज्या आपल्या लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे, अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहेत, तेव्हा तुमचे कोणते कागदपत्र तुम्हाला तिथे लागणार आहे, तर तुमचं जे जुने रेशन कार्ड आहे तेच तुम्हाला लागणार आहे आणि नवीन रेशन कार्ड यामध्ये गृहीत धरले जाणार नाहीये. तर याची नोंद सगळ्या लाडक्या बहिणींनी आठवणीने घ्यायची आहे. तर बघा, जर महिलांचे काय प्रश्न आहेत आता आपल्या बहिणींचे, तर बघा एका कुटुंबामध्ये 2 बहिणींना लाभ मिळणार आहे, तर त्यामध्ये एक विवाहित महिलेला लाभ मिळेल आणि एक समजा जर विधवा असेल तर त्या बहिणीला लाभ मिळेल का, तर इथे शासनाचा अपडेट दिलेला आहे की एक विधवा जर असेल तर त्या बहिणीला लाभ मिळणार नाहीये, असे आपल्या हाती अपडेट लागलेले आहे. तर काय आहे नवीन परिपत्रक, काय आहे नवीन नियमावली जी लाडकी बहीण योजनेमध्ये आता सर्व बदललेलं आहे, त्यानुसार मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. बघा, एक कुटुंब एक रेशन कार्ड, नवीन रेशन कार्ड मिळणार का? तर जरी तुम्हाला नवीन रेशन कार्ड मिळालं तरीसुद्धा आता लाडकी बहीण योजनेमध्ये जुनेच रेशन कार्ड गृहीत धरले जाणार आहे. आणि एका रेशन कार्डवर किती बहिणींना लाभ मिळणार? तर बघा, दोनच बहिणींना लाभ मिळणार आहे आणि त्यामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित. म्हणजे साधारण तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एक आई आणि एक मुलगी किंवा एक सासू आणि एक सून, अशा पद्धतीने तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, हप्ते मिळणार आहेत. तर हे आहे नवीन परिपत्रकानुसार नवीन नियमावली. तर सर्व लाडक्या बहिणींनी हे सर्व नियम लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सगळ्या बहिणींची सगळ्या प्रश्नांची उत्तरं यामध्ये दिलेली आहे. प्रत्येक शब्द आणि प्रत्येक तुम्हाला मी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलेला आहे. लाखो बहिणींमध्ये खूप संभ्रम होता, खूप प्रश्न होते, कारण की त्यांना हप्ते मिळाले नाही म्हणून. त्यामुळे आता या व्हिडिओमध्ये मी सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तर दिलेली आहे आणि काय उपाय आहे ते पण सगळे उपाय सांगितलेले आहेत. काय करायचं आहे तुम्हाला यापुढे तेही सांगितलेलं आहे. त्यामुळे आता मला असे वाटत आहे की तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहे. तरीसुद्धा जर लाडक्या बहिणींना काही प्रश्न असतील की ज्या बहिणींना आता जून हप्ता आलेला नाही, जुलै हप्ता आलेला नाही आणि बाकी पण हप्ते आलेले नाही, तर त्या बहिणींनी काय करायचं आहे हे जर तुम्हाला अजूनही तुम्हाला प्रश्न असतील तर कृपया करून तुम्ही कमेंट करा. आणि सर्व लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या बहिणींना शेअर करा. तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला यापुढचा महत्त्वाचा व्हिडिओ आला की तुम्हाला अपडेट मिळेल, नोटिफिकेशन मिळेल, तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल. त्यामुळे लाडक्या बहिणी, आपल्या चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. सर्व आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमध्ये सर्व खरी माहिती असते, खरे अपडेट असतात आणि सर्व खऱ्या बातम्या असतात.